नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांचा झंझावाती प्रचार दौरा भगूर शहरात मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. सदर प्रचार दौऱ्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. रॅली स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या स्मारकासमोर आल्यानंतर खासदार गोडसे यांनी स्मारकाला भेट देत सावरकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. रॅली दरम्यान हेमंत गोडसे यांचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत तसेच सत्कार करण्यात आले.
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान. विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण.
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा.
हो, बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान. विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण. शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण. कणखर बाणा हाती भगवा, हो हो, कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण.
त्यांचे सगळे विचार, त्यांची शिकवण मनामध्ये आम्ही साठवून ठेवलेली आहे आणि त्यांचे विचार घेऊनच आपण पुढे जातोय.
स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी. कावळा कबूतर नाही, ही तर गरुडाची भरारी. स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी. कावळा कबूतर नाही, ही तर गरुडाची भरारी. हिम्मत केली आणि जपली या वाघाची शान. कणखर बाणा हाती भगवा, कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण.
प्रचार करत असताना मतदारांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे, असे महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांनी यावेळी सांगितले.
आज भगूर येथे भव्य रॅली या ठिकाणी काढण्यात आली. यामध्ये आमदार सरोजताई आहेर, आमचे शिवसेनेचे उपनेते, भगूरचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष विजूआप्पा करंजकर, सचिन भाजपचे सचिन ठाकरे, RPIचे विश्वनाथ काळे, सर्वजण या ठिकाणी, तानाजी करंजकर, सर्वजण या ठिकाणी सहभागी होऊन अतिशय उत्साहामध्ये ही या ठिकाणी ही रॅली निघाली आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा त्या ठिकाणी जाणवला. कारण येणाऱ्या या निवडणुकीमध्ये सर्वांनी ठरवलेले का मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे आणि आपल्या नाशिक लोकसभा ही देखील विकासाच्या मुद्द्यावरती लढली जाणार आहे. आणि गेली 10 वर्षामध्ये जी काय विकास कामं आपण या ठिकाणी केली, निश्चितच त्याची पावती म्हणून लोक निश्चित आपल्याला पुन्हा एकदा संधी देतील असा आपला विश्वास आहे.
महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांना विजयी करण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी कंबर कसली असून गोडसे यांचा विजय निश्चित आहे असे महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले.
क्रांतीसूर्य तात्याराव सावरकर यांच्या जन्मभूमीमध्ये रॅली आयोजित केली होती. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच हा प्रचार रोज जोमाने वाढत जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये हा उमेदवार आपला लाखो मतांच्या फरकाने 100% निवडून येईल. अशा प्रकारचं काम या संपूर्ण आमच्या महायुतीचे सर्व लोक कामाला लागलेत, लागतील आणि जोरात काम होऊन आपला उमेदवार प्रचंड प्रचंड मताधिक्याने निवडून येईल.
पुण्यनगरी भगूरमध्ये आज महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल, त्याचबरोबर शिवसेना, मनसे, RPI आणि इतर इतर सर्व मित्र पक्षांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते ते जोमाने आज प्रचाराला लागलेले आहे. प्रचंड चांगला प्रतिसाद हा महायुतीचे उमेदवार श्री हेमंत आप्पा गोडसे यांना मिळत आहे आणि पुढेही हा प्रचार आम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये असेल, शहरी भागांमध्ये असेल, जोराने सुरू आहे आणि महायुतीला तसा अतिशय चांगला प्रतिसाद जनतेचा आहे.
मला असं वाटतं की समोर विरोधकच कुठे कोणी येत आहे आणि जर सर्वच मिळून RPI वगैरे, विश्वनाथ तात्या आहे, ते सर्वांनी जर ताकद लावली, असे हे चित्र संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे. आणि हे चित्र जर आपण सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून पुढचे 8 दिवस वाहून देऊन काम केलं तर निश्चितच मोठ्या फरकाने हेमंत आप्पाचा विजय हा साकार होणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की पुढचे 8 दिवस हे महत्वाचे आहे. सर्वजण तुम्हाला आवाहन करतो, पण मी सर्व सहकाऱ्यांना आवाहन करतो की सर्वांनी झोकून देऊन पुढच्या काळामध्ये 8 दिवसामध्ये आपल्या आपल्याला दिली जबाबदारी पार पाडावी आणि मोठ्या फरकाने या महायुतीच्या उमेदवाराला मोदीजींच्या हात बळकट करण्यासाठी पाठवावं, एवढंच मी नम्र आवाहन करतो.
या दौऱ्याला भगूरकरांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि भगूरमध्ये सगळे पक्ष महायुतीमध्ये आल्यामुळे तसं भगूरचं काही टेन्शन नसेल असं मला खात्री वाटते आणि हेमंत आप्पा निश्चितपणे चांगल्या मतांनी विजय होतील.
शिवसेना भाजप RPI महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांचा भगूरमध्ये अतिशय उत्साही वातावरणात हा आज दौरा पूर्ण झालेला आहे. दौऱ्यात हजारो लोक सहभागी झाले. त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे उपनेते संपर्क प्रमुख विजयजी आप्पा करंजकर असतील, त्याचबरोबर तानाजी आप्पा करंजकर, सचिनजी ठाकरे, प्रेरणाताई बलकवडे, देवळाली मतदारसंघाचे आमदार सरोजताई आहिरे, त्याचबरोबर सर्वचे सर्व पदाधिकारी आज या भगूर नगरीमध्ये सहभागी होऊन अतिशय उत्तम असा आणि उत्साही असा दौरा, प्रचार दौरा हा पार पडला.
सदर प्रचार रॅलीत शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर, आमदार सरोज अहिरे, भाजपाचे सचिन ठाकरे, राष्ट्रवादीच्या प्रेरणा बलकवडे, विक्रम सोनवणे, मनसेचे शहराध्यक्ष सुमित चव्हाण, माजी नगरसेवक भागवत आरोटे, कैलास भोर, प्रसाद अडके, माजी नगरसेवक प्रमोद घुमरे, संजय शिंदे, उत्तम आहेर, भाऊसाहेब गायकवाड, विश्वनाथ काळे, तानाजी करंजकर आदीसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. NCN news, Nashik.